यावेळची सर्वात महत्वाची बातमी, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत. मनोज जरांगे पाटील या आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेकदा आंदोलन, उपोषण करताना दिसतात. मराठा समाजातूनही त्यांना मोठा पाठिंबा मिळतो. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसला आहे. मनोज जरांगे पाटील आज मध्यरात्रीपासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना याबद्दलची माहिती दिली आहे. आम्ही स्थगित केलेले आमरण उपोषण आजपासून पुन्हा सुरू करत आहोत. आज मध्यरात्रीपासून आम्ही पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहोत. आम्ही तुमच्याकडे 9 ते 10 मागण्या दिल्या आहेत, त्याची तातडीने अंमलबजावणी करा. त्यात कोणतीही अडवणूक करू नका. ज्या कुणाला सत्तेची खूप मस्ती आहे त्यांना आज स्पष्ट सांगतोय, नंतर आमच्या नावाने तक्रार करू नका. तुम्हाला आताच संधी आहे. मला यात राजकारण करायचं नाही. मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आजपासून आमरण उपोषण सुरू करत आहे. तसेच या उपोषणाच्या माध्यमातून आणखी एक संधी सरकारला देत आहे. नंतर आमच्या नावाने आरडाओरड करायची नाही, असं मनोज जरांगे यांनी सरकारला इशारा दिला आहे. मराठा कुणबी एक आहेत असा GR लवकरात लवकर काढा. तसेच हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट लागू करा. आम्ही राजकारण करू नये असे वाटत असेल तर आमच्या मागण्या पूर्ण करा. तुम्ही या किंवा येऊ नका, आपण आपली प्रक्रिया राबवत असतो. कोणी या म्हणून आंदोलन नसते. फूट पाडणे त्यांचं काम आहे. मला राजकारणाकडे जायचं नाही. आमच्या व्याख्येप्रमाणे अंमलबजावणी करा. तिन्ही गॅझेट लागू करा. शिंदे समितीने 24 तास काम केलं पाहिजे, असा इशारा मनोज जरांगे यांनी शिंदे सरकारला दिला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.